बघा, साधा 10-20 रुपयाचा भाजीपाला घ्यायला सुद्धा आपण त्याचा भावमोल करतो, परंतु दारू पिणारे दारूसाठी कधीच भाव केलेल्याचं आपण ऐकले नसेल. उलट त्या दारू विक्रेत्याला 10-20 रुपये, 5-50 रुपये आगाऊ देतात, मात्र दारू घेतातच. आणि आपण असंही कधी ऐकलं नसेल की दारूचे भाव वाढल्यामुळं कुठं आंदोलन झालं, कुठं मोर्चा निघाला. बघा, एका बाजूला भाजीपाला जो आपल्या आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक आणि चांगला असतो, त्याचा भाव मोल केला जातो, परंतु दारू ज्याचा एक घोट किंवा एक पॅकसुद्धा घेतलेला तो आपल्या शरीरास कायम हानिकारक असतो, त्यासाठी कधीच त्याच्या विरोधात नागरिक उभे राहत नाहीत. बरेचदा असं समाजात म्हणलं जातं की एवढी दारू विषारी आहे, एवढी घातक आहे, तरी शासन का याची विक्री करते, त्यावर बंदी का आणत नाही, कारखाने काऊन बंद करत ना, सरकार कशाला बंद करलो? कारण सरकारला तिथून अगदी सहज महसूल मिळतो, पैसा मिळतो. आज मोठा हिस्सा महसूलचा हा दारूच्या विक्रीतून शासनाला मिळत असतो. मग त्याचं शासनाचं नुकसान आहे, कशाला बंद करत? बरं, बंद जरी केली, हां, दारू विक्री बंद जरी केली शासनानं, तरी आपल्या देशात असे काही विद्वान तेजस्वी लोक आहेत की जे सडक्या फळापासून, रसापासून नकली आणि विषारी दारू तयार करतील. नालीच्या पाण्यावरूनही जमलं तर हे लोक दारू बनवतील. मी लहानपणी बरेचदा असंही ऐकलेलं आहे की दारू तयार करण्यासाठी, त्याची मळी काढण्यासाठी त्या ऊसाच्या जे मळी असते त्यात सडलेले फळं, ते बॅटरीचे सेल, असे जे टाकून घाणेरड्या वस्तू टाकून दारू बनवतात. एवढी घातक आणि विषारी दारू विकल्या जाते. तर शासनानं बंद केली तर हा प्रकार गावखेड्यात अजूनही आहे आणि घडेल. त्यासाठी दारू बंद करून फायदा नाही शासनानं, तर दारू पिणाऱ्यांनी स्वतःहून आपल्या आरोग्यासाठी, त्याच्या कुटुंबियासाठी, त्याची आर्थिक उन्नती होण्यासाठी, त्याच्या पिढीसाठी येणार आहे, दारू स्वतःहून बंद करणं गरजेचं आहे. ज्यावेळेस दारू पिणाऱ्याची संख्या कमी होईल, घटेल, त्यावेळेस विकणारी सुद्धा त्यात इंटरेस्ट दाखवणार नाहीत आणि बरेचसे कारखाने बंद पडतील. तर याची सुरुवात हे पिणाऱ्यांनी स्वतःहून करावी लागेल. असं सांगून कोणीही, असं मी किती जरी सांगलं किंवा बरेच जण दारू पिणाऱ्याला सुचवतात की दारू पिऊ नको रे, चांगली आहे, काही फरक पडणार नाही जोपर्यंत तो व्यक्ती स्वतःहून बंद करत नाही. असो.